नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
जळगाव जामोद मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्रशांत डीक्कर यांची जळगाव जामोद ते शेगाव फोर व्हीलर व टू व्हीलर महारॅली काढण्यात आली. ही वाहनांची महारॅली एवढी अफाट होती की 5 ते 7 किलोमीटर लांबलचक फोर व्हीलर गाड्यांची रांग होती. हे पाहून प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकल्याचे मतदारांकडून सांगण्यात येत आहे. या फोर व्हीलर रॅलीचे प्रत्येक गावात स्वागत करण्यात आले आहे. या महारॅलीमध्ये छत्रपती संभाजीराजे पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार व भावी आमदार प्रशांत डीक्कर यांच्याशी गर्जना मराठी न्यूजचे संपादक यांनी घेतलेल्या मुलाखतीत राजे म्हणाले की प्रशांत डीक्कर यांना विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही.
प्रशांत डीक्कर यांना तुम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे, काय उद्देश होता?
स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत भाऊ डिक्कर जे जल्लोषी स्वागत सगळीकडे चालू आहे, याचा अर्थच की ते मोठ्या मताधिकाने निवडून येणार आहे. या प्रस्थापितांना धडा दाखवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही आहोत. चार चार टर्म इथं तुम्ही जळगाव जामोदला काढले. जळगाव जामोदचा जो विकास व्हायला पाहिजे तो औद्योगिक विकास असू दे, शेतकऱ्यांचा साठी जे प्रश्न उठवण्याचे विषय असतील, काही केले नाही. नुसतं आपली टिकवणं त्याच्यासाठी त्यांनी चालणार नाही.
त्याला
एक शेतकऱ्याचा मुलगा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न 16 वर्ष त्यांनी आपला आवाज उठवत आलेले आहेत. घरी वडील वारले लहानपणी तरी हा मुलगा थांबला नाही आणि सगळं घरदार सोडून आपला शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी हा राबतो. आज तर त्यांच्या मागं स्वराज्य पक्ष असेल, प्रहार असेल, तिथं दलित ऑल इंडिया पॅन्थरचे दीपक केदार असतील, राजू राजू शेट्टी साहेब असतील, तिकडं वामनराव चटप असेल, असं की पूर्ण मोठे ताकद त्यांच्या मागं लागलेले आहे. आणि तुम्हाला हा इतिहास हा जळगाव जामोदमध्ये दिसून येईल. आणि म्हणूनच आम्ही ठरवलं आहे, एकदा गुलाल लागला त्या दिवशी विधान भवनला जे आयुष्यात त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये बसले नाही, त्यांची इच्छा होती एकदा हेलिकॉप्टरमध्ये बसावं, हेलिकॉप्टरमध्ये संभाजीराजे त्यांना घेऊन जाणार.
ओके. बहुजन आघाडी या ठिकाणी उमेदवार लढत आहे. अशात आपण परिवर्तन आघाडीमध्ये या ठिकाणी सोबत आलेला आहात. बौद्धांना, आंबेडकरवाद्यांना काय आवाहन करा?
सगळ्यांना मी इथं उभा आहे म्हणजे माहीत झालं आहे की मी प्रशांत डिक्करांच्या बाजूने आहे आणि परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि मी आलोय, बघतोय. याच्या आधीसुद्धा त्यांच्या एका संवाद यात्रामध्ये माझी सभा झालेली आहे. माझा कायम त्यांना पाठिंबा राहिलेला आहे. या मतदारसंघात माझी ताकद मोठी आहे, त्याच्यामुळे कोण उभा आहे हे मला माहिती नाही, पण प्रशांत डीक्कर हे उभा आहेत. शेतकऱ्यांचे नेते उभा आहेत, दलितांचे नेते उभा आहेत, बहुजनांचे नेते उभा आहेत. आम्ही त्यांना ताकद देणार. छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात हे आमचे आमदार म्हणून पुढं आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे आम्ही सगळ्या शक्तीने, बहुजन शक्तीने आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
या ठिकाणी उमेदवार लढत आहे. अशात आपण परिवर्तन आघाडीमध्ये या ठिकाणी सोबत आलेला आहात. बौद्धांना, आंबेडकरवाद्यांना काय आवाहन करा?
सगळ्यांना मी इथं उभा आहे म्हणजे माहीत झालं आहे की मी प्रशांत डिक्करांच्या बाजूने आहे आणि परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि मी आलोय, बघतोय. याच्या आधीसुद्धा त्यांच्या एका संवाद यात्रामध्ये माझी सभा झालेली आहे. माझा कायम त्यांना पाठिंबा राहिलेला आहे. या मतदारसंघात माझी ताकद मोठी आहे, त्याच्यामुळे कोण उभा आहे हे मला माहिती नाही, पण प्रशांत डीक्कर हे उभा आहेत. शेतकऱ्यांचे नेते उभा आहेत, दलितांचे नेते उभा आहेत, बहुजनांचे नेते उभा आहेत. आम्ही त्यांना ताकद देणार. छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात नाहीत, त्यामुळे आम्ही सगळ्या शक्तीने, बहुजन शक्तीने आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. मी आव्हान करतो की प्रचंड बहुमताने त्यांना बौद्ध समाजाने, सगळ्याच समाजाने विजयी करावं, कारण हे व्यक्तिमत्व जातीवादी नाही, तर हे व्यक्तिमत्व मानवतावादी आहे. अनेक प्रश्नांवरती त्यांनी या भागात आवाज उठवलेला आहे. चला, ठीक.